डेटिंग ॲपवरची भेट, प्रेमाचे संबंध, तिने विश्वासाच्या जाळ्यात अडकवणं आणि नंतर दोन कोटींचा गंडा घालणं. भायखळ्यातल्या मिठाई व्यावसायिकाला डेटिंग ॲपवर मैत्री करणं हे असं महागात पडलं. नेमकं घडलं काय या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. महाराष्ट्रातल्या मुंबईत येणारं शहर भायखळा. या भायखळ्यात मिठाईची विक्री करणारा तरुण व्यावसायिक, त्याने त्याच्यासाठी टिंडर हे डेटिंग app डाउनलोड केलेलं. इथे मुलं मुली आपल्या आवडीनिवडी जाहीर करत ॲपवर अकाउंट सुरू करतात. आपल्या आवडीनिवडी ज्यांच्याशी जुळतायत अशांशी ओळख वाढवण्याचा प्रयत्न करतात. कधी कधी यातून लोक प्रेमात पडतात, कधी कधी तिथूनच नातं सुरू होतं. ज्याच्या त्याच्या इच्छा आणि सवयीनुसार या कनेक्शनचं काय करायचं हे ठरवलं जातं. तर इथे त्याला कार्मेन अनिता नावाची मुलगी भेटली. पंधरा ते सतरा मार्च दरम्यान या दोघांची भेट झाली. डेटिंग ॲपवरच्या बोलण्याचं रूपांतर प्रेमसंबंधात व्हायला लागलं. त्यामुळे अर्थातच या तरुण व्यावसायिकाचा कार्मेन अनितावर विश्वास बसलेला. अगदीच काही दिवसात ती त्याच्या जवळची व्यक्ती झालेली. चोवीस मार्चच्या दरम्यान या अनिताने तरुण व्यावसायिकाला क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करण्याचा सल्ला दिला. आपण या व्यावसायिकाच्या विश्वासातले झालोय, त्यामुळे तो आपला ऐकणार आहे याचा अंदाज तिला यायला लागलेला. त्यामुळे ती क्रिप्टोमधल्या गुंतवणुकीबद्दल फक्त सल्ला देऊन थांबली नाही, तर क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तगादा लावायला लागली. काही दिवसातच तिचं ऐकून त्याने सुद्धा ट्रेडिंग करायला सुरुवात केली. सुरुवात सतरा लाखांपासून झाली. सुरुवातीला त्याने अनिताच्या सांगण्यावरून सतरा लाखांची गुंतवणूक क्रिप्टोमध्ये केली. नंतर त्याच्या ट्रेडिंग खात्यावर सतरा लाख जमाही झाले. त्यामुळे तर त्याचा या अनितावर आणखीनच विश्वास बसला. तिचा प्रेमळ हट्ट त्याने पाळला आणि थोडी थोडकी नाही सतरा लाखांची गुंतवणूक केली. नंतरच्या महिनाभरात या व्यावसायिकाची ओळख आणखी एका मुलीशी झाली. या डेटिंग ॲपवरच ही सुद्धा ओळख झाली. या नव्या मुलीचं नाव होतं शरीका सिंग. अनिता नंतर तिनेही या व्यावसायिकाला क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करायला सांगितलं. हिचाही आग्रह या व्यावसायिकाने ऐकला. तेरा एप्रिलला या दोघांची भेट झालेली. त्या ओळखीतून त्याने परत गुंतवणूक केली. या व्यावसायिकाने एकूण अनिताच्या आग्रहावरून एक कोटी एकोणतीस हजार आठशे त्रेचाळीसची आणि शरीकाच्या सल्ल्यानुसार एक कोटी तेरा लाख सत्त्याण्णव हजार रुपयांची गुंतवणूक केली. या दोघींनीही आधी व्यावसायिकाला विश्वासात घेतलं, मग जास्त धनलाभाचं आमिष दाखवून जाळ्यात ओढलं. आता इथपर्यंत व्यावसायिकाला अजिबातच संशय आला नाही, पण त्यानंतर त्याने जेव्हा ते पैसे काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला ते पैसे मिळेनात.
अनेकदा प्रयत्न करूनही आपल्याला आपले पैसे मिळत नाहीयेत हे कळताच आता आपली फसवणूक झाली आहे हे त्याच्या लक्षात आलं. मग त्याने पोलिसात धाव घेतली. डेटिंग ॲपवरून सावज हेरायचं, ओळख करायची, त्याला मधाळ संवादात अडकवून बक्कळ नफ्याचं अमिष दाखवून शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करायला भाग पाडायचं आणि त्याचे पैसे हडपायचे, अशी ही पद्धत आहे. हे पोलिसांच्या तक्रारीनंतर लगेचच लक्षात आलं. शेअर गुंतवणुकीतून जास्त लाभ देण्याच्या मोहात अडकवून या व्यावसायिकाचे थोडे थोडके नाहीत तर तब्बल दोन कोटी चौदा लाख लाटल्याचा गुन्हा आता सायबर पोलिसांनी नोंदवून घेतलाय. या गुन्ह्याचा सायबर पोलीस मध्य विभाग तपासही करत आहेत. पण यामुळे डेटिंग ॲपवरून प्रेमसंबंधाव्यतिरिक्त आणखीन काय काय होऊ शकतं आणि कशा प्रकारे या प्रेमापोटी आपण लुटले जाऊ शकतो याची प्रचिती यायला लागली आहे आणि अशा घटनांमध्ये सध्या वाढ व्हायला लागली. पोलीस अर्थातच या संदर्भात अजून तपास करत आहेत, पण या व्यक्तीचं नाव, या व्यावसायिकाचं नाव मात्र समोर येऊ देत नाहीयेत. अर्थात या साऱ्यासाठी आपण काय करायला हवं, कशी काळजी घ्यायला हवी हे यातून नक्कीच समजून येते. याच्यावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. या संदर्भातल्या अपडेट्स जेव्हा येतील, या व्यक्तीचं नाव जेव्हा समोर येईल, आम्ही तेही तुमच्यापर्यंत अवश्य आणू. पण या व्हिडिओवरती तुमचं म्हणणं काय, आणखी कुठल्या विषयांवरती तुम्हाला एक्सप्लेनर्स पाहायला आवडतील, आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया, सजेशन सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य येऊ द्या. आणि आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.